मित्रांनो, मी santosh kamble, Mumbai police. आज मी तुम्हाला NPS प्रणाली संदर्भात काय महत्त्वाची माहिती सांगणार आहे, ते जरा तुम्ही व्यवस्थित समजून घ्या आणि त्यानुसार तुम्हाला जर काही NPS प्रणालीमध्ये चेंजेस करायचे असेल ते तुमच्या रिस्कवरती तुम्ही चेंजेस करा. आपली पेन्शन बंद झाल्यापासून आपल्याला DCPSमधनं आपलं पेमेंट कट केलं जातं. DCPSप्रमाणे ते सर्व NPS प्रणालीमध्ये जमा होत. हे पहा, NPS प्रणाली ओपन केलेली आहे. NPS प्रणालीमध्ये माझ्या अकाउंटला जेवढे पण पैसे होते, 10,37,145 ही अमाऊंट माझ्याकडे सेव्ह होती. तर मी एक 4 ते 5 दिवसात 10,51,871 रुपये मला भेटलेले आहेत. त्याच्यामध्ये आपले 10,000 जरी मायनस केले 37,000तनं तरी निव्वळ नफा एक 3 ते 4 हजार रुपये शिल्लक राहत आहेत. हे स्कीम कशी चेंज करायची मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगत आहे. थ्री डॉटवरती क्लिक केल्यानंतर स्कीम चेंज म्हणून ऑप्शन आहे. ह्या स्कीम चेंजवरती तुम्ही सिलेक्शन द्यायचं. नंतर असा एक चार्ट ओपन होतो. चार्ट ओपन झाल्याच्यानंतर प्रोसीड म्हणून करायचं. प्रोसीड केल्याच्यानंतर <coughs> इथं चेंज म्हणून ऑप्शन आहे, पण प्रत्येक वेळेस चेंज हे करत राहू नका. वर्षातून फक्त एक दोन चान्स आहेत आपल्याला. तुम्ही जर वर्षातले दोन्ही वेळेस चेंज केलं आणि नंतर तुमचं अकाउंट लॉक होण्याची शक्यता फार आहे. त्याच्यामुळं इथं स्कीम चेंजवरती जायचं, ॲटोवरती न जाता ॲक्टिव्हवरती क्लिक करायचं. ॲक्टिव्हवरती क्लिक केल्यानंतर हे तर पहा, हे तर भरपूर स्कीम आहेत. आता मी इथं HDFC pension management company limited ह्यांची पेन्शन प्लॅन घेतलेला आहे, त्याच्यामुळं हे ते मला शो होणार नाही दुसरं. आता इथं क्लास म्हणजे इथं काय वरती जो आहे ना, आता HDFCला मी सिलेक्ट केलं इथं, तर इथं क्लासमध्ये जे आहे सिलेक्ट असेस्ट क्लासमध्ये पण तेच येणार आहे नंतर. हो, तेच तेच. त्याच्यानंतर तुम्ही 100%, हां राईट, 100%वरती इथं क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही तुमची अमाऊंट सेट करायची. तुम्हाला किती टक्के अमाऊंट त्यांना द्यायची, किती टक्के नाही, हे तुम्ही सेट करायचे. आता मी तर 100% अमाऊंटवरती तुम्हाला लोकेशन दिसत असेल तर मी 100% अमाऊंट सिलेक्ट केलेले आहे आणि नंतर मी सबमिटवरती क्लिक केले. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा कन्फर्मेशन मॅसेज येतो. तो कन्फर्मेशन मॅसेजवरती क्लिक करायचं. त्यानंतर तुमची पूर्ण अमाऊंट 2 ते 3 दिवसात HDFC pension management company limited येथे जमा होते. जमा झाल्याच्यानंतर जशी शेअर मार्केट वाढेल त्या हिशेबाने 2000, 3000, 500, 1000, 2000 मे बी अमाऊंटवरती डिपेंड आहे आणि शेअर मार्केटवरती डिपेंड आहे, त्या पद्धतीने वाढत चालते. तुम्हाला जर ह्यामध्ये इन्व्हेस्ट करायचे असेल तर हे तुमच्या रिस्कवरती करा. मी सांगतोय म्हणून करू नका, पण माझ्या माहितीनुसार हा बेस्ट ऑप्शन आहे आपल्यासाठी की आपल्याला त्याचा काहीतरी मोबदला भेटत चालला आहे.
नाही झालं आता. आपलं 100% झालं HDFC.
तुमची choice. Thank you so much.